हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे महाराष्ट्रीयन पद्धतीने सरसोका साग आणि मक्केकी रोटी बनवणार आहोत. म्हणजे आपल्याला जे पदार्थ यामध्ये ॲड करायचे असतील तर ते ॲड करून मी ही भाजी बनवले म्हणजे साग बनवले, म्हणून मी याला महाराष्ट्रीयन पद्धतीने असं म्हटलेलं आहे. हिवाळा सुरू झाला की अगदी छान फ्रेश हिरव्यागार अशा भाज्या बाजारामध्ये दिसायला सुरुवात होते आणि न चुकता तीन ते चार वेळेला तरी मी असं हे सरसोका साग बनवते आणि त्यासोबत मस्त अशी गरमागरम मक्याची भाकरी म्हणजे मक्केकी रोटी तीसुद्धा बनवते. तर बऱ्याच वेळा मक्याची रोटी म्हणजे भाकरी बनवताना त्याला चिरा पडतात, तर तसं होऊ नये यासाठी आपण इथे एक वेगळी ट्रिक वापरणार आहोत. यामुळे मक्याची भाकरी अगदी छान बनून तयार होते आणि त्यासोबत आपण इथे हे सरसोका साग बनवलेला आहे आणि अगदी डिटेल्समध्ये इथे मी तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला कोणती रेसिपी यानंतर पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. कालच मी मार्केटमधून छान अशा भाज्या आणल्या होत्या, यामध्ये पालक आणि जे सरसोका साग असतं तर ते आणलेलं आहे. तर इथे मला थोडंसं मोठ्या पानाचं जे असतं तर ते भेटलेलं आहे. तुम्हाला अगदी छोटी छोटी पानं असतात तर ते भेटलं तर तुम्ही ते घ्या. त्यानंतर मी इथे यामध्ये थोडासा पालक ॲड केलेला आहे आणि थोडीशी मेथीसुद्धा ॲड केली आहे. तुमच्याकडे जर आंबट चुका असेल किंवा बटवा असेल म्हणजे चंदन बटवा वगैरे तर ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मी फक्त यामध्ये मेथी आणि पालक ॲड केलेला आहे आणि हे आपल्याला आता धुवून घ्यायचं आहे. आपण जेव्हा आपण हिरव्या भाज्या बनवतो तर तेव्हा कट करण्याआधी भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर कट करायची आहे, म्हणजे त्यामध्ये जी जीवन मूल्य असतात तर ती तशीच्या तशी टिकून राहतात. इथे मी जेव्हा भाजी आणली तेव्हा फक्त ती अशी खुडून घेतली होती आणि तशीच मी या पेपरमध्ये बांधून ठेवली होती आणि आता जेव्हा बनवणार तेव्हा आधी धुवून घेतली आणि त्यानंतर एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. इथे आपण जेव्हा सरसोका साग बनवतो किंवा कोणतीही गरगट्याची जी भाजी बनवतो तर ती भाजी जेव्हा आपण बनवतो तेव्हा भाजी अगदी एकदम बारीक कट करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे मग आपल्याला जास्त वेळ घोटत बसावं लागत नाही. इथे मी कुकरमध्ये ही भाजी बनवणार आहे. तुम्हाला जर अगदी ऑथेंटिक पद्धतीने बनवायची असेल तर तुम्ही टोपामध्ये टाकूनसुद्धा ही भाजी बनवू शकता. म्हणजे बरेच जण म्हणतात की कुकरमध्ये जर शिट्ट्या करून भाजी बनवली तर मग त्याची चव कमी होते, तर त्यामुळे जर तुम्हाला टोपामध्ये वगैरे अशी बनवायची असेल तर तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर एकदम बारीक अशी ही भाजी मी कट करून घेतलेली आहे. इथे दिसताना ही भाजी खूप जास्त दिसते पण शिजल्यानंतर कमी होते, तर एक वेळ पुरेल एवढी भाजी मी इथे बनवलेली आहे. तर भाजी आधीच आपण धुवून घेतली होती त्यामुळे मी इथे कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. आणि जेव्हा पण आम्ही चाकवत वगैरे बनवतो किंवा आंबट चुका वगैरे बनवतो तर त्यामध्ये असं खाताना दाताखाली काही आलं तर बरं वाटतं, म्हणून मी इथे हे वाटाणे आणि शेंगदाणे यामध्ये असे वाटीमध्ये ठेवून दिलेले आहेत. यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून घेतलं आणि भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि याच्या आपण शिट्ट्या करून घेतोय. तर अगदी दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण घोटत घोटत अशीच म्हणजे कुकरला झाकण न लावता याला अजून थोडा वेळ असं शिजवून घ्यायचं आहे. याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर कुकर थंड करून घ्यायचा. तोपर्यंत आपण यासाठी लागणारं जे लसूण अद्रक वगैरे आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण साग वगैरे बनवतो तर त्यामध्ये लसूण हा थोडा जास्त प्रमाणात वापरायचा. इथे माझ्याकडे हा जो लसूण होता तर त्याच्या ज्या कुड्या आहेत त्या खूप मोठ्या आहेत, त्यामुळे मी इथे अगदी पाच सहा कुड्या घेतलेल्या होत्या आणि पाहू शकता तुम्ही इथे खूप सारा लसूण हा मी किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर असा किसून अद्रक आणि लसूण तुम्ही जेव्हा आपण कुकरला भाजी शिजायला टाकली तर तेव्हासुद्धा टाकू शकता. इथे मी डायरेक्ट जेव्हा फोडणी देणार तेव्हा त्यामध्येच हे किसलेले अद्रक आणि लसूण टाकणार आहे. आपण जेव्हा असं साग वगैरे बनवतो तेव्हा लसूण हा आपल्याला एकतर बारीक कट करून घ्यायचा आहे किंवा मग असा किसून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये एकाच वेळी हे सर्व वाटून वगैरे घ्यायचं नाही, त्याने त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. आणि अशा पद्धतीने जर आपण बारीक कट करून घेतलं किंवा मग किसून घेतलं तर त्याने चव अगदी छान लागते. तर इथे मिरच्यासुद्धा मी याला असे उभे कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर याला असं बारीक बारीक कट करून घेते आहे. तर इथे तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरच्यासुद्धा आपण जेव्हा भाजी शिजायला टाकली तर तेव्हासुद्धा तुम्ही असे बारीक मिरच्या कट करून त्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी आमच्या आवडीप्रमाणे तिखट म्हणजे जेवढ्या मिरच्या आम्हाला हव्या आहेत तर त्या तेवढ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा कांदा आणि एक टोमॅटो इथे एकदम बारीक कट करून घेतला आहे. तर इथे जेव्हा भाजी मी शिजायला टाकली तर माझ्याकडे आंबट चुका नव्हता, त्यामुळे मी इथे टोमॅटो वापरलेला आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये हे जे मक्याचं पीठ असतं म्हणजे मक्के का आटा जे थोडं येलो कलरचं असतं, इथे आपल्याला मक्याचं पीठ वापरायचं आहे, कॉर्नफ्लॉवर वापरायचं नाही. तर ते दोन चमचे पीठ मी घेतलं, त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलं आणि त्याची अशी स्लरी बनवून घेतलेली आहे. तर ही जी स्लरी आपण बनवतो आहे तर ती नंतर आपण जेव्हा भाजी घोटून घेणार तर तेव्हा त्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे एक कुकरला तीन शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाला आणि इथे पाहू शकता तुम्ही वाटाणे आणि शेंगदाणे हे शिजलेले आहेत. ही वाटी आपण अशी बाजूला काढून घ्यायची आहे. डायरेक्ट यामध्येच मी वाटाणे आणि शेंगदाणे टाकले नाहीत, कारण नंतर घोटताना मग शेंगदाणे आणि जे वाटाणे आहेत ते एकदम बारीक होणार नाहीत आणि अर्धवट असे राहतील किंवा मग त्याची चव थोडी वेगळी लागेल आणि जेव्हा असे अख्खे असतील तर तेव्हा खाताना ते छान लागतात, म्हणून मी हे वाटीमध्ये शिजत टाकले होते. रवीने ही भाजी आपल्याला घोटून घ्यायची आहे आणि थोडीशी घोटून घ्यायची आणि नंतर गॅसवर ठेवायची आणि शिजवत राहायचं आणि तेव्हासुद्धा मध्ये मध्ये ही भाजी आपल्याला छान अशी घोटून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर हँड ब्लेंडर असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही ही भाजी घोटून घेऊ शकता. इथे पाहू शकता तुम्ही आपण किती सारी भाजी यामध्ये टाकली होती आणि शिजल्यानंतर ही थोडी कमी झालेली आहे.
तर त्यानंतर इथे मी जे आपण स्लरी बनवून ठेवली होती तर ती स्लरी यामध्ये टाकली आणि याला रवीने असं घोटून घेतलेलं आहे. या पद्धतीने घोटून घेतल्यानंतर भाजी एकजीव होते, छान अशी मिळून येते, कुठे पाणी आणि कुठे भाजी अशी राहत नाही आणि त्यामुळे भाजीची चव अगदी छान लागते. जसजशी ही भाजी जास्त शिजेल तशी याची चव खूप छान लागते. जेव्हा कधी ही भाजी बनवायची तेव्हा जर दुपारच्या जेवणासाठी भाजी बनवली आणि रात्रीसुद्धा थोडी एक्स्ट्रा रात्रीसाठी सुद्धा बनवली तर रात्री खाताना सकाळपेक्षा त्याची चव खूप छान लागते आणि त्यामुळे कधी कधी मी थोडी जास्तच प्रमाणात भाजी बनवते. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान एकजीव अशी ही भाजी झालेली आहे आणि यानंतर आपण आता या भाजीला फोडणी देणार आहोत. तर या पद्धतीनेच अगदी एकजीव अशी भाजी आपल्याला गरगटून घ्यायची आहे, म्हणजे घोटून घ्यायची आहे. तर इथे मी एक कढई गरम करत ठेवली आणि यामध्ये एक मोठा चमचा एवढं तूप टाकलेलं आहे. एकदम ऑथेंटिक भाजी बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही बटर वापरू शकता किंवा मग अगदी जे सफेद मक्खन असतं तर ते सुद्धा वापरू शकता. तर इथे मी माझ्या पद्धतीने बनवते, त्यामुळे मी यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या तर त्या टाकल्या, त्या थोडा वेळ परतून घेतल्या आणि त्यानंतर ज्या सुकलेल्या मिरच्या असतात लाल मिरच्या तर त्या टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर अद्रक आणि लसूण जे आपण किसून घेतलं होतं तर ते टाकलं. आणि ही जी फोडणी आहे आणि भाजीची चव आहे ते आपण इथे जे अद्रक लसूण आणि मिरची ज्या पद्धतीने याला फोडणी देणार, या जसं शिजू देणार तर त्यावर अवलंबून आहे. त्यामुळे अद्रक लसूण आणि मिरची अगदी छान वास येईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडासा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो टाकलं. इथे मी मीडियम आकाराचा एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक कट करून घेतला होता. आंबट चुका मला भेटला नाही, त्यामुळे मी इथे टोमॅटो थोडा जास्त प्रमाणात वापरलेला आहे. टोमॅटो आणि कांदा पटकन शिजावा यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि यालासुद्धा अगदी छान परतून शिजू द्यायचं आहे. त्यानंतर जे आपण वाटाणे आणि शेंगदाणे शिजवून घेतले होते तर ते यामध्ये टाकलेले आहेत. कोणतीही गरगट्याची जी भाजी असते ती बनवायची म्हटलं तर आमच्या घरी सर्वांना त्यामध्ये असे अख्खे जे शेंगदाणे असतात तर ते टाकलेले आवडतात, त्यामुळे मी इथे शेंगदाणे आणि वाटाणे टाकलेले आहेत. तुम्हाला जर नसेल टाकायचं तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण जी भाजी घोटून ठेवली होती ती भाजी यामध्ये टाकली आणि तुम्हाला जशी थोडीशी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. इथे मी कुकर थोडासा धुवून म्हणजे कोमट पाणी मी इथे वापरलं होतं, कोमट पाण्याने कुकर थोडासा धुवून घेतला आणि त्यानंतर यामध्ये ते पाणी ॲड केलेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला ही भाजी अजून थोडा वेळ अशी शिजू द्यायची आहे आणि तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही वरूनसुद्धा तुपाची फोडणी करून टाकू शकता. तर इथे भाजी शिजण्यासाठी मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यानंतर इथे मी भाताचा कुकरसुद्धा लावून घेतलेला आहे. तर इथे मी दुसरी काही भाजी बनवणार नाही, फक्त ही जी भाजी आहे त्यासोबतच आम्ही भातसुद्धा खाणार आहे, त्यामुळे मी ही भाजी थोडीशी अशी पातळ बनवलेली आहे. तर इथे माझा भाताचा कुकरसुद्धा झाला आणि भाजीसुद्धा शिजून झाली. त्यानंतर इथे मी भाकरी बनवते. मक्याची भाकरी आपल्याला बनवायची आहे म्हणजे मक्केकी रोटी.
तर जेवढं पीठ मी मक्याचं घेतलं तर त्यामध्ये मी त्याच्या अर्ध्या प्रमाणात तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ यामध्ये टाकलं. एका बाजूला टोपामध्ये मी पाणी उकळून घेतलं होतं आणि हे उकळलेलं पाणी आपल्याला यावरती टाकायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी बनवतो आणि त्याला चिकटपणा नसेल तर आपण जसं वरून यामध्ये उकळलेलं पाणी ओततो तर तसं आपल्याला यामध्ये उकळलेलं पाणी ओतायचं आहे. यामुळे या पिठाला छान चिकटपणा येतो. शिवाय यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे मक्याची जी भाकरी आपण बनवणार तर त्याला छान असा चिकटपणा येतो आणि त्यामुळे आपली भाकरी न चिरता अगदी छान त्याला चिरा न पडता अगदी छान अशी बनवून तयार होते. हे जे गरम गरम पीठ होतं तर ते मी थोड्या वेळासाठी असं दाबून ठेवलं होतं. त्यानंतर थोडं थोडं थंड पाण्याचा हात घेत घेत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर छान असं मळून हे पीठ घ्यायचं म्हणजे मग भाकरी बनवताना म्हणजे भाकरी थापताना त्याला बिलकुलसुद्धा चिरा पडत नाहीत. ज्वारीचं पीठ जर दळताना थोडंसं जाडसर झालं तर मग त्याला चिकटपणा येत नाही किंवा मग थापताना भाकरीला चिरा पडू शकतात. किंवा मग बाजरीचं जे पीठ असतं तर ते जर जुनं झालं म्हणजे जास्त दिवसाचं झालं तर त्याला चिकटपणा येत नाही. तर तेव्हासुद्धा यामध्ये आपण तांदळाचं पीठ थोडं मिक्स करू शकतो आणि त्यामध्ये गरम पाणी घालू शकतो, त्यामुळे त्याला छान चिकटपणा येतो आणि भाकरीसुद्धा अगदी छान बनून तयार होतात. तर इथे मी हे जे पीठ होतं तर ते छान असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मक्याचं पीठ होतं तर तेच आपल्याला भाकरी थापण्यासाठी वापरायचं आहे. तवासुद्धा मी गरम करत ठेवलेला आहे आणि आपल्याला जेवढी छोटी किंवा मोठी भाकरी हवी असेल तर तेवढी भाकरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. जेव्हा आपण तांदळाचं पीठ एखाद्या पिठामध्ये मिक्स करून त्याची भाकरी बनवतो, म्हणजे ज्वारीचे असो, बाजरीचे असो किंवा मग ही मक्याची असो, तर ती भाकरी थोडीशी अशी पातळ आपल्याला थापून घ्यायची आहे. म्हणजे जेव्हा ती फुगल्यानंतर त्याचा जो पापुंद्रा येतो तर तो थोडासा असा भाजल्यानंतर क्रिस्पी होतो तर त्याची चव खूप छान लागते. तर इथे मी जेवढ्या आकाराची भाकरी मला बनवायची होती तेवढी बनवून घेतली आणि त्यानंतर अशी तव्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जेव्हा आपण नेहमी ज्वारीची भाकरी बनवतो त्याला वरून असा पाण्याचा हात लावतो तर तसा पाण्याचा हात आपल्याला इथे भाकरीला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर भाकरी उलटून घ्यायची. सरसोका साग बरोबर ही जी मक्याची रोटी म्हणजे मक्याची भाकरी आहे तर ती खायला खूप छान लागते. त्यामुळे जर तुम्ही असं कधी साग बनवलं तर त्याबरोबर ही मक्याची रोटी म्हणजे मक्याची भाकरी आहे तीच बनवा, किंवा मग जर तुम्ही चाकवताची भाजी वगैरे बनवली तर त्याच्यासोबतसुद्धा ही मक्याची भाकरी खूप छान लागते. तर ही भाकरी एका बाजूने भाजलेली आहे की नाही पाहायचं आणि त्यानंतर तव्यामध्येच ही भाकरी मी भाजण्यासाठी अशी पलटून टाकलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी दुसरी भाकरीसुद्धा थापून घ्यायला सुरुवात केलेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपली मस्त अशी भाकरी बनवून तयार झालेली आहे. दुसरी भाकरीसुद्धा माझी थापून झालेली आहे आणि याच पद्धतीने मी ही भाकरी तव्यामध्ये टाकली आणि वरून पाणी लावून घेतलं. भाकरी जेव्हा आपण तव्यामध्ये टाकणार तेव्हा लगेच त्याला पाणी लावायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग त्याला चिरा पडू शकतात.
त्यानंतर तव्यातील भाकरी पलटी करून घेतली आणि दुसऱ्या भाकरीसाठी पीठ मळायला सुरुवात केलं. तर हे टायमिंग असतं ते ठरलेलं असतं की तव्यातली भाकरी एका बाजूने भाजेल तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं, दुसऱ्या बाजूने भाजते तोपर्यंत आपली भाकरी थापूनसुद्धा होते. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान टम्म ही भाकरी फुगलेली आहे आणि मस्त अशा या भाकरी बनवून तयार होतात. आणि थोड्याशा पातळ आपल्याला ह्या भाकऱ्या थापून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान अगदी फुगतात सुद्धा. तर इथे याच पद्धतीने मी राहिलेल्या भाकरी आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही मस्त गरमागरम असं सरसोका साग जे आहे ते आपलं बनवून तयार आहे. इथे आपण थोडासा याला महाराष्ट्रीयन ट्विस्ट म्हणजे तुम्ही याला घाटी ट्विस्टसुद्धा म्हणू शकता, कारण जे घाटी म्हणजे आम्ही घाटी लोक आहोत तर आम्हाला शेंगदाणे हे सर्व भाज्यांमध्ये जवळजवळ लागतातच, त्यामुळे मी इथे यामध्ये अख्खे शेंगदाणे वापरलेले आहेत. इथे मी भाजी वाढून घेतली आणि त्यानंतर जी मक्याची गरमागरम भाकरी होती तर त्याच्यावरती असं तूप लावून घेतलं. तुपाऐवजी तुम्ही लोणी किंवा मग बटरसुद्धा वापरू शकता. तर इथे मस्त गरमागरम आणि खुसखुशीत अशी मक्याची भाकरी आहे आणि त्यासोबत मस्त गरमागरम असं सरसोका साग आहे आणि या सागामध्ये सुद्धा आपल्याला लोणी किंवा बटर किंवा तूप टाकायचं आहे. तर इथे मी तूपच यामध्ये टाकणार आहे आणि या पद्धतीने गरमागरम भाकरी आणि त्यासोबत हे सरसोका साग आहे ते असं हिवाळ्यामध्ये खायला खूप छान वाटतं. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.